नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra video पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. आता या तारखेपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना 100% मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. आता या तारखेपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना 100% मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता. पण अशी कोणती ती तारीख की जो तारखेपासून आता राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना 100% मिळणार या ठिकाणी नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता. जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही आता या तारखेपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना 100% मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता. तर ही तारीख आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की सामान्य कास्तकार बांधवांना आता नमो शेतकरी सन्मान योजनेचा जो 2000 रुपयांचा हप्ता आहे तो आपल्याला अखेर कधी मिळणार. पहिल्यांदा काय चर्चा होती की प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत जो 2000 रुपयांचा हप्ता म्हणजे जो 19वा हप्ता 24 तारखेला मिळणार होता, जो की आता मिळाला आहे, त्याच्याबरोबर आपल्याला नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता मिळणार होता.
परंतु ही प्रोसेस थोडी लांबली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही विचारलं की सर, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता तर मिळाला, मग नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता हा कधी मिळणार? तर लक्षात घ्या, 1 ते 8 मार्चच्या दरम्यान आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांच्या अकाउंटवरती नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता हा 100% पडणार. आणि याच्यात आणखीन एक महत्त्वाची सूचना की यावेळेस एक अथवा 2 हप्ते सुद्धा पडू शकतात. म्हणजे डायरेक्ट 4000 आले तर आश्चर्य वाटायला नको, कारण आपला एक हप्ता सरकारकडे आणखीन शिल्लक आहे हे लक्षात ठेवा. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की 1 ते 8 मार्चच्या दरम्यान आता सामान्य कास्तकार बांधवांना 100% मिळणार नमो शेतकरी सन्मान योजनेचा 2000 रुपयांचा पुढील हप्ता. तर ही आनंदाची वार्ता आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आवडलाच असणार, त्यामुळे लाईक करा आणि याच्याही पेक्षा महत्त्वाची गोष्ट, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत ही आनंदाची वार्ता पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.